Audio Jungle. Audio Jungle.
घोडीवली परिसरात जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शेकडो महिला एकवटल्या. सांस्कृतिक कार्यक्रमासह माजी सैनिक व समाज उपयोगी कार्य करणाऱ्या महिलांचा केला सन्मान. Gavchi Khabar Newsने या घोडीवलीतील महिलांच्या कार्यक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यातील घोडीवली गाव व परिसरातील महिला एकत्र येत गावदेवी मंदिरात जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मंगळवारी जागर महिलेचा नारा देत सांस्कृतिक कार्यक्रमासह गावातील माजी सैनिक, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व क्रीडा क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवल्याबद्दल मान्यवरांचा सन्मान करून विविध स्पर्धांसाठी वेशभूषा करीत महिला दिन साजरा करून एक वेगळा आदर्श गावासमोर ठेवल्याने या कार्यक्रमाची आगळी वेगळी चर्चा सुरू आहे. या कार्यक्रमात खेळ पैठणीचा कार्यक्रमाची मानकरी सोनी एरुणकर तर उपविजेता संजीवनी पिंगळे ठरल्याने उपस्थित महिलांनी त्यांचा सन्मान केला. गावातील महिला एकत्र याव्यात हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून येथील सामाजिक भान ठेवून महिलांना सहकार्य करीत जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून उपक्रम घेऊन एकत्र या अशी साथ दिल्याने मंगळवारी गावदेवी मंदिरात जवळपास एकशे पन्नासहून अधिक महिला एकत्र आल्या आणि संगीत खुर्चीसह खेळ पैठणीचा हा उपक्रम राबवत महिलांना विविध वेशभूषा करून खेळाचा आनंद लुटला. यावेळी सामाजिक भान ठेवून माजी सैनिक हेमंत दामोदर पिंगळे, माजी सैनिक सुरेश विठ्ठल पिंगळे, एशियन चॅम्पियनशिपमध्ये वेटलिफ्टिंगमध्ये सुवर्ण पदक पटकावलेला कुणाल सुभाष पिंगळे यांच्यासह अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांचा सन्मान महिलांनी यांचा सन्मानही महिलांनी केला आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी ग्रुप ग्रामपंचायत नावंढे सरपंच उषा हनुमंत पिंगळे, उपसरपंच अर्चना चंद्रकांत पिंगळे, माजी सदस्या वर्षा से शेखर पिंगळे, महिला पोलीस दक्षता कमिटी सदस्य व F L C R P Sanjeevani Anil Pingale, घे भरारी महिला ग्रामसंघ घोडीवली अध्यक्ष सोनी दिनेश एरुणकर, उपाध्यक्ष प्रीती विकास पडवकर, ग्रामसंघ लिपिका सपना ज्ञानेश्वर पिंगळे, माजी ग्रामसंघ अध्यक्ष सुषमा सुनील पिंगळे, आशा वर्कर रेखा भगवान पिंगळे, वैशाली किशोर पिंगळे, अंगणवाडी सेविका आरती संतोष पवार, अंगणवाडी मदतनीस अनिता मनोहर दाभणे, अरुणा उत्तम पिंगळे, पाणी कमिटी खजिनदार अंजना भोसले, घोडीवली तालुक घोडीवली गावातील श्लोक टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक तसेच सामाजिक कार्यकर्ते सर्व भगिनींचे आदेश भाऊबीजीची भूमिका अनिल पिंगळे यांनी बजावली. तर एकनाथ भाऊ पिंगळे, माजी पंचायत समिती सदस्य अक्षय पिंगळे, पत्रकार नवज्योत पिंगळे, मनोहर राम पिंगळे, विठ्ठल भाऊ परबलकर, धनाजी फराट तसेच गावातील समस्त महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी अनिल पिंगळे यांनी उत्तम प्रकारे महिलांना मार्गदर्शन व सहकार्य देखील केले. तर सर्व महिलांना अल्प अल्पोपहार देण्यात आला. अशाच प्रकारे भविष्यात कार्यक्रम राबवून एकत्र येण्याचा संकल्प यावेळी महिलांनी केला आहे.
हा हो हो, हाताने नाही. हा, बरोबर बरोबर आहे. लोकांना धावा द्यायचा आहे.
जातो.
ब्रेड, कॉफी.
काय नाही, काय नाही, बाजूला काढ. दोन टाकत ते बाजूला काढ. दोन टाकत ते बाजूला काढ.
म्हणून जीवनात थोडा ब्रेक हवा.
थांबा, थांबा, थांबा. लोक असं मागणं पराना टोचू नका. मा- हा, दुसरं प्लेअर बंद करू शकता.
स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा स्त्री वर्गाला महिला जागतिक दिनानिमित्त निमित्तच्या औचित्य साधून महिला महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी महिला दिन साजरा करण्यात आला. आणि या ही कल्पना आमच्या नवज्योत भाऊंच्या बाबांच्या सुपीक डोक्यातून आली आणि त्याला महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. इथे सांस्कृतिक कार्यक्रम झाले, महिला दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम झाले, महिलांनी मनोगत व्यक्त केले, डान्स झाले, त्याचबरोबर खेळ पैठणीचा खेळसुद्धा झाले. जेणेकरून महिलांना चांगलं व्यासपीठ कसं देता येईल यासाठी आमचा प्रयत्न सतत असतो. आणि ते व्यासपीठ उपलब्ध करून देण्यामागे म्हणजे त्यांची हिंमत कशी वाढेल, महिला पुढे कशी जाईल, जर गावातूनच सुरुवात केली तर महिला चार माणसांच्यात जाऊन देखील बोलू शकते. आणि स्त्री शक्ती जर एकत्र आली ती काही तिला काही अशक्य नाही, ती सर्व काही करू शकते. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला म्हणजे महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी सौ वर्षा शेखर पिंगळे यांनी बक्षिसंसुद्धा दिलेली आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.